नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आजच्या दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, बातमी आहे आताची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्के लागू, अखेर अधिकृत जीआर निर्गमित. जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बातमीचे शीर्षक आहेत, अखेर महाराष्ट्र राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारप्रमाणे तीन टक्के महागाई भत्ता वाढ अठ्ठावन्न टक्के करण्याबाबत अधिकृत जीआर निर्गमित, दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस. या संदर्भातील स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे तीन टक्के महागाई भत्ता वाढीच्या संदर्भातील मोठी बातमी. महागाई भत्ता तीन टक्के कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आला आहे? हा महागाई भत्ता केव्हापासून लागू करण्यात आला आहे? हा महागाई भत्ता कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे? वरील सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला आपल्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारमार्फत दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला आहे. या संदर्भातील जीआर पुढील प्रमाणे पाहू शकतात. सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्त मंत्रालय तसेच निवृत्तीधारकांचे कल्याण विभाग नवी दिल्ली यांच्या दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालय ज्ञापनानुसार महाराष्ट्र संवर्गातील महाराष्ट्र राज्यातील संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी च्या संदर्भात माहिती व योग्य ती कारवाई करता अग्रेषित केलेली आहेत. सदर ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक एक सात दोन हजार पासून लागू करण्यात आलेला तीन टक्के वाढीव भत्ता हा लागू करण्यात आला असून वाढीव भत्ता, महागाई भत्ता व ज्ञापन नमूद करण्यात आल्यानुसार इतर तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना लागू करण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. संबंधित बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. शासन निर्णय लिंक येथे पिवळ्या अक्षरांना दिसणारी ही लिंक आहे, ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि त्यानुसार ते ओपन करू शकता आणि पीडीएफ चे तुम्ही वाचन करू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.